लोकसभा निवडणुका काही दिवसांवरती आलेल्या आहेत. शिवसेना भाजपच्या जागा वाटपासंदर्भात लोकसभेच्या मतदारसंघासंदर्भात कितपर्यंत बोलणी आलेले आहेत, काय सांगा?
आता बोलणी चालू झालेत असं समजतं, बोलणी कोण करतंय आणि निर्णय कोण घेतंय काहीच कळलेलं नाहीये. हे तर मी बोललोय मगाशी. आता आकडे बाहेर पडायला लागलेत, बत्तीस बारा चार. आता बत्तीस बारा चार जर आपण वाटप समजलं तर ते सगळ्यांनाच अन्यायकारक आहे, म्हणजे कोणाला, शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला. आणि तसं कारण तेरा तर आलेच होते. दोन हजार एकोणीसला बावीस शिवसेना लढली, सव्वीस भाजप लढले, भाजपचे तीन हरले, शिवसेनेचे चार हरले आणि अठरापैकी बावीस आले. आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे तेरा आले. आता हे कमीत कमी तेरा तर शाबूत ठेवायचेत. आणि जे आम्ही लढून जिंकून आलो अठरा, जे आले नाहीत पाच, ते पण आम्हाला मिळायला पाहिजेत. म्हणजे कमीत कमी बावीस आणि सव्वीस हे जे वाटप झाले एकोणीसला, त्याच्यामध्ये आता काय होणार, आता राष्ट्रवादी आलेली आहे तर राष्ट्रवादीला त्यांच्या वाट्यातून त्यांनी त्यांचा वाटा द्यावा, आमच्यातून आमचा वाटा जाईल शिवसेनेचा, तेवढे कमी होतील. पण एकदम बाराबिरा होणार नाहीत आणि आम्ही होऊन देणार नाहीत.
म्हणजे जो फॉर्म्युला सुचवला जातो आहे तो तुम्हाला अमान्य आहे?
भाजप
कोणी फॉर्म्युला सुचवला?
भाजप जे सांगते ते तुम्हाला मान्य नाही? भाजप जे म्हणते.
अरे भा मी मगाशी तेच बोललो की भाजपच्या दावणीला काय शिवसेना लागलेली नाहीये. भाजपमध्ये त्यांचा पक्ष जो आहे राष्ट्रीय पक्ष आहे. मोदींना पंतप्रधान भाजपला नुसतं बनवायचं नाही एकट्याला, आम्हालाही बनवायचं आहे. महाराष्ट्रात सत्ता जी होती आलेली, एकनाथ शिंदेने उठाव केला म्हणून आली ना सत्ता. उठाव केल्यानंतर महाविकास आघाडी सत्ता सरकार गडगडलं आणि त्याच्यानंतर जे अडीच वर्ष सत्तेच्या बाहेर होते भाजपवाले, त्यांना सत्तेत घेतलं गेलं. मुख्यमंत्री भले एकनाथ शिंदे झाले, पण उठाव केल्यामुळे सत्ता महाविकास आघाडीची गडगडली. एवढी तर ताकद आहे ना एकनाथ शिंदेची.
तुम्ही किती जागा मागताय, किती मतदारसंघांवरती तुम्ही ठाम आहात शिवसेना?
मी बोललो ना मगाशी, गेल्या एकोणीसला बावीस लढलो ना, बावीसचा तर आमचा हक्कच आहे. आता बावीस मधले कमी होतील राष्ट्रवादीला देण्यासाठी जे काय ठरेल ते, तुम्ही चार द्या, पाच द्या, तुम्ही चार द्या, पाच द्या, जे काय ठरेल ते त्यांच्या ताकदीप्रमाणे त्यांना द्यावं लागणार, तेवढे कमी होतील बावीस मध्ये.
दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना धनुष्यबाणावरती एकूण अठरा उमेदवार निवडून आले, तर त्या सर्व जागा तुम्ही आता मागणार आहात का?
हो,
म्हणजे अठरा जागा
आम्ही आम्ही बावीस जागा मागणार आहोत. बावीस, अठरा का बोलता? बावीस मध्ये राष्ट्रवादीला द्यायला लागतील तेवढ्या कमी होतील आमच्या. भारतीय जनता पक्ष सव्वीस लढले, त्यांचा वाटा सव्वीसचा आहे आणि त्याच्यामधून त्यांना राष्ट्रवादीला काय द्यावं लागेल ना, तेवढा कमी होईल.
म्हणजे तुम्ही हे सुचवताय की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाला ज्या काही जागा द्यायच्या आहेत त्या भाजपने त्यांच्या कोट्यातून द्याव्यात का?
नाही, दोघांनी द्यायचं.
दोघांनी द्यायचं.
म्हणजे तुम्ही तडजोड करायला तयार आहे?
तर तडजोडचा प्रश्न नाही, ते ऍक्च्युली ठरलेलंच आहे ना, तडजोडवर काय नाही आहे.
राष्ट्रवादी विशेष करून रायगड
त्यांना घेतलं ना युतीमध्ये, त्यांना जागा द्यायला नको का? जागा द्यायचं तर एकट्या शिवसेनेने द्यायचं, भाजपाने पण त्यांचा वाटा द्यायचा.
रायगड रायगड लोकसभा मतदारसंघ असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, छत्रपती संभाजी महाराज नगर लोकसभा मतदारसंघ आणि अमरावती हे चार जागा आहेत त्या आपण पराभूत झालो.
हम्म
मग त्या जागांसंदर्भात काय तडजोड केली जाणार? कारण रायगडमध्ये आता सुनील तटकरे खासदार आहेत जे तुमचे सहकारी पक्षामध्ये आहेत आता, मग तिथे तडजोड कशी केली जाणार आहे रायगड?
हम्म. तिथे तडजोड म्हणजे समजा राष्ट्रवादी मागणार ना ते. राष्ट्रवादी सुनील तटकरे जर रायगडमधून जिंकून आले आणि आमचे गीते हरले, गीते तर काय आमच्याकडे आले नाहीत, अशा ऍडजस्टमेंट होऊ शकतात. पण एकदम बत्तीस बारा आणि चार हे आम्हाला मान्य नाही.
सर, मुंबईतल्या किती जागा लढवण्यासाठी शिवसेना आग्रही आहे?
रत्नागिरी सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्ग
कारण शिवसेनेचा बालेकिल्ला मुंबई मानला जातो.
हो,
शिवसेनेतल्या किती जागा, मुंबईमध्ये तुम्ही किती जागा लढणार आहात?
मुंबईच्या किती जागा लढणार?
आता मुंबईमध्ये हिशेब केला तर एकनाथ शिंदे साहेबांकडे दोघे जण आलो, मी एक आणि राहुल शेवाळे. दक्षिण मुंबईचे अरविंद सावंत आले नाहीत. दक्षिण मुंबईमध्ये कदाचित तडजोड करू शकतात, मला माहिती नाही, ते करतील, भाजप मागतील, त्याच्या बदल्यामध्ये आमचं संख्या जी कमी होईल ती त्यांनी भरून काढायची.
म्हणजे तुम्ही दक्षिण मुंबई भाजपला द्यायला तयार आहात?
असं नाही ठरलं, मी काय ठरवत नाही हो. या निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही आहे मुख्यमंत्री, ते समजून घे. मला तुम्ही फोकस करताय की जणू काय मी निर्णय प्रक्रियेत आहे, तसं नाही आहे. मला आज ते चर्चा कोण करतंय आणि निर्णय कोण घेतं ते पण माहिती नाही.
शेवटचा प्रश्न भाऊ, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ या संदर्भात आग्रही आहेत. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे तिथे तयारी करतायत निवडणुकीसाठी, मात्र तिथे आता केंद्रीय मंत्री माजी खासदार नारायण राणे यांचं देखील नाव चर्चेमध्ये, भाजप त्यासाठी देखील तिकडे आग्रही आहे, तिथे कसं तडजोड केली?
हम्म. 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 बरोबर.
असं तडजोड होईल ना, त्याच्यावर तडजोड होईल ना.
भाजपसाठी ती जागा सोडली जाईल रत्नागिरी सिंधुदुर्ग लोक
नाही, रत्नागिरी सिंधुदुर्ग जो आहे ना हा बालेकिल्ला आहे शिवसेनेचा. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्यामधलाच एक प्राध्यापक आमचा नारायण राणे, त्यांनी केली ना प्राध्यापकी तिथे, तर तो सगळा तडजोडीचा भाग आहे.
चालेल. मग एकूण तुम्ही ठाम आहात तुमच्या भूमिकेवरती की आपल्याला अठरा
पण माझ्या भूमिकेला कोण विचारतं? मी माझं मत सांगतो आणि तुम्ही पसरवताय, बस.